शेकापमधील वाद आता पुन्हा एकदा चव्हाट्यावर. बचत गट फेडरेशनच्या महिला संवाद मेळाव्यात पाटील कुटुंबातील महिलांची अनुपस्थिती. शेतकरी कामगार पक्षात पाटील कुटुंबातील पेझारी विरुद्ध अलिबाग हा वाद आता लपून राहिलेला नाही, त्याची प्रचिती सध्या येत आहे. रायगड जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या महिला बचत गट फेडरेशन आयोजित महिला संवाद मेळावा आज पेझारी इथं पार पडला. या निमित्ताने शेकापमधील विसंवाद थेटपणे समोर आलाय. या मेळाव्यांचे नेतृत्व शेकापचे सर्वेसर्वा जयंत पाटील यांच्या सुनबाई चित्रलेखा पाटील या करतायत. मेळाव्याला उपस्थित महिलांना साडी वाटपही करण्यात आले. मात्र या मेळाव्याला माजी आमदार पंडित पाटील यांच्या पत्नी भावना पाटील यांच्यासह पाटील कुटुंबियातील महिला उपस्थित नव्हत्या. आपल्याला या कार्यक्रमाला आमंत्रित केले नव्हते, असा दावा जिल्हा परिषदेच्या माजी अर्थ व बांधकाम सभापती चित्रा पाटील यांनी केलाय. तर आमच्या कुटुंबातील तिघींना न बोलवल्याने आमच्या तीन साड्या कमी झाल्या, असा टोला पंडित पाटील यांचे पुत्र सवाई पाटील यांनी लगावला आहे.
खरं तर सांगायचं झालं तर हा जो संवाद मेळावा कम महिलांना साडी वाटपाचा जो कार्यक्रम आहे, त्याच्यासाठी जो तो कार्यक्रम जिथे होतोय, तर ते ग्राउंड हे पेझारी ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये येतं आणि तिकडचे जिल्हा परिषद सदस्य हे चित्राताई पाटील आहे. तर राईट घेतला, शहापूर मतदारसंघ चालू होतो, तिथे माझी आई भावनाताई पाटील ही जिल्हा परिषद सदस्य आहे. परत ऑपोजिट साईडला जर बघितलं तर माझी वाईफ सुमन पाटील ही आंबेपूर ग्रामपंचायत सरपंच आहे. तर आता कदाचित आम्हाला का आमंत्रण नाही, म्हणजे मी तर आता सपोज आता महिलांचा मेळावा आहे, तर महिला आमच्या या घरातल्या तिन्ही ॲक्टिव्ह महिला आहेत, त्यांना तर इथे बोलवलं नाही आहे. कदाचित त्यांच्या बिना, म्हणजे त्यांची आवश्यकता नसेल म्हणून बोलवलं नसेल. पण मला सांगायचं एवढं की जेवढे बचत गटाच्या महिला तिथे साडी वाटपाच्या कार्यक्रमाला गेलेल्या आहेत, त्या सगळ्या या झेप फाउंडेशनच्या चित्राताई पाटील आणि भावनाताई पाटील यांनी जे फॉर्म केलेले झेप फाउंडेशन आहे, त्याचे ॲफिलिएटेड हे सगळे बचत गट आहेत. आणि त्यांनी सगळ्यांनी चित्राताईला किंवा भावनाताईला, पप्पू शेटना, आम्हाला, पंडित शेटना विचारलं की असं असं आम्हाला आमंत्रण आलेलं आहे, आम्ही जाऊ का? तर आम्ही त्यांना सांगितलं, तुम्ही जा, आपलाच मेळावा आहे, तर तुम्ही त्याला जा. पण आम्हाला माहीत नव्हतं की आम्हालाच त्याचं आमंत्रण मिळणार नाही. तर असं माहीत असतं तर कदाचित आम्ही काही वेगळं हे केलं असतं, पण एखाद्याचं नुकसान होईल, कारण एखाद्या बाईला साडी हे खूप आवडतं हे असतं, तर ती साडी कोणाची, एखाद्याची साडी कशालासाठी आम्ही कोणाचं नुकसान करू? पण मला एवढं नक्की सांगायचं आहे की जर माझी आई, वाईफ म्हणजे बायको आणि चित्राताई वहिनी गेल्या असत्या, तर त्यांच्या तीन साड्या आम्हाला कमी आल्या, एवढं नक्की मी तुम्हाला सांगतो.